मित्रांनो, आयुष्यातल्या सर्वात मोठ्या तीन चुका, याच्यातली तिसरी चूक जी आहे ना ती 99% लोक करतात. तुम्हाला जर या चुका टाळायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली चूक म्हणजे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी नियोजन करून न ठेवणं किंवा गुंतवणूक करून न ठेवणं. कारण की जर तुमच्या मुलांनी जर व्यवस्थित शिक्षण घेतलं, त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं असेल तर ती मुलं कधीच तुमच्यावरती डिपेंडंट राहणार नाहीत, त्यांना कधीच तुमच्या पैशाची गरज नाही राहणार आणि ते त्यांच्या शिक्षणामुळे त्यांच्या आयुष्यात पुढे जातील. सर्वात मोठी दुसरी चूक म्हणजे आपल्या रिटायरमेंटसाठी काहीही नियोजन न करणं किंवा पैशाची व्यवस्था करून न ठेवणं. आयुष्यात सगळ्या चुका माफ असतात, पण आपल्या रिटायरमेंटच्या वेळेनंतर आपण दुसऱ्यावरती डिपेंडंट राहणं पैशासाठी ही चूक कधीच माफ असू शकत नाही. ठीक आहे. आणि जी सर्वात मोठी तिसरी चूक, आपल्या रिटायरमेंटच्या नंतर आपली जी पण प्रॉपर्टी आहे किंवा आपले आलेले जे काही पैसे आहेत ते आपल्या मुलांमध्ये वाटून देणं किंवा त्यांच्या नावावरती करणं. ही जर चूक केली तर त्याचे परिणाम तुम्ही तुमच्या आसपास बघितलेच असतील. त्यामुळे मरेपर्यंत आपली जी काही प्रॉपर्टी आहे, आपली जी काही सेव्हिंग आहे ती आपल्याच नावावरती ठेवा. आपल्या गेल्याच्या नंतर आपल्या पश्चात त्यांना ज्यांना पाहिजे त्यांना तुम्ही ती देऊ शकता किंवा त्यांचे ते घेतील आणि काय करायचं ते करतील. पण शेवटपर्यंत या चुका करू नका. आणि जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. Thank you.
Disclaimer, mutual funds are subject to market risk. Please read the offer document carefully.